नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. काल विठ्ठल नानांची एक खरेदी झाली, तुम्ही बघितली असेल. कलिंदर या बैलाची एक आदत बैल आहे, छोटासा बैल आहे, म्हणजे वासरूच आहे एक प्रकारचं ते. आणि त्यांनी ठरवले की ते वासरू जे आहे ते विठ्ठल नाना आता सरांच्या नावानेच पळवणार आहेत. एकमेव फक्त सरांचंच नाव लागणार आहे त्या बैलाला. म्हणजे आता ते आदत वासरू आहे ते मग तो पळणारच काही दिवसात, कारण विठ्ठल नाना तुम्हाला माहित आहेच, त्यांच्याकडे टॉपची बैल जे आहेत ते सांभाळायला असतात आणि ते स्वतः जॉकी आहेत आणि स्वतः मालका सं मालकाप्रमाणेच त्याचा सांभाळ करतात. असो, आपण बोलतोय आपल्या लाडक्या सर्जाबद्दल. सर्जाला पैरे भेटतील का आता? आता सर्जा तर विठ्ठल नानांच्या दावणीला नाही, तो आता गेला दुसऱ्यांच्या दावणीला. कारण विठ्ठल नानांच्या दावणीला होता त्यावेळेस सर्जाला एक टॉपचे पैरे भेटत होते. कारण विठ्ठल नानांची तुम्हाला माहिती आहे ओळख तर काय आहे, बडे बडे हस्ती लोक, मोठमोठी लोक त्यांच्या बसण्या उठण्यात होते आणि अजून आहेत पण. सर्जाचा पैरा आता मला नाही वाटत की मोठे मिळतील, कारण विठ्ठल नाना नाही येत आता त्याच्या गाडीवरती सर्जाच्या. विठ्ठल नाना नुसता शब्द दिला तरी ते मालक त्या सर्जाला बैल देत होते नुसत्या शब्दासाठी. आणि टॉपचे नंदी तुम्हाला माहिती आहे सर्जा बरोबर कोण कोण पळतात. मथुर बिंदोरचा बादशाह, रुस्तम हिंद केसरी, देव नवम हिंद केसरी चा किताब, सलग दोन दिवसात दोन वेळा हिंद केसरी झालेला आपला बकासूर, त्याचा पैरा आपल्या सर्जासोबत झालेला होता. कॉकटेल पण पळलाय सर्जा बरोबर, घरणिकीचा राजा पण पळलेला आहे. खूप टॉपचे बैल पळलेले आहेत सर्जाबर. आता इथून पुढे सर्जाचा प्रवास कसा असणार आहे, कारण नानांच्या शब्दाखातीर माणसं देत होती बैल सर्जाला आपल्या सर्जासोबत पळायला. पण आता मला नाही वाटत की सर्जाला एक तर टॉपचे पैरे भेटतील. हा, भेटतील थोडेसे टॉपचे पैरे भेटतील, पण मोठे पैरे भेटणे असंभव आहे, असंभव. आता तुम्ही काल बघितलं सर्जाचा पैरा आपले पळशी आहे ना, पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, इथे काल फेरा काढला सर्जाचा आपल्या लकी सोबत, या बैलासोबत. लकी हा खूप ताकदीचा बैल आहे, तो पळतो, तो पळतो, त्याला खूप स्पीड आहे, पण तो मला वयसच फेरा नाही निघाला. बघितला व्हिडिओ मी, लकी खूप ताकदीचा बैल आहे.
त्याला त्या त्या पण तसाच तसाच बैल लागतो. सर्जा तुम्हाला माहिती आहे आपल्या सर्जाची एवढी तब्येत नाही, त्याचा जम हा विठ्ठल ड्रायव्हरच करू शकतात. कोणता पैरा आहे, कोणाबरोबर सर्जा पळतो, दोनशे फुटात कोणत्या बैलाला ओढत नेऊ शकतो. असो जाऊ द्या, फेरा तर काढलाय सर्जाचा लकीचा. आता पैरे भेटतील, त्याचे मालक कोण आहेत ते ठरवतील पैरे. पण असो सर्जा कुठेही जाऊ दे, आपला सर्जा गुलालात राहू आणि त्याने एक नंबर करावं, हीच माझी मला तर वाटतं असं मनाला. कारण सर्जा आहे, सर्जामुळेच आपण या बैलगाडा क्षेत्रात आहे. सर्जा सर्जा हे वेगाचा शेवट आहे तो. नक्कीच त्याला मोठे पैरे द्यावेत, कारण तो सगळ्यांना माहित आहे पुसेगावरील पुसेगावमध्ये सर्जाचा पैरा नक्कीच वेगळाच असू शकतो. कारण मथुरचे मालक आणि सर्जाचे आत्ताचे जे मालक आहेत, ज्यांच्याकडे सांभाळायला बैल आहे ते, आणि ते बोलत नाहीयेत की मला नाही वाटत की मथुर आणि सर्जा पळेल म्हणून. सर्जा नक्की कोणासोबत पळेल हे माहित नाहीये, पण नक्की त्याच्यावरती आपण माहिती जर मिळाली ते व्हिडिओ बनवू की सर्जा पुसेगावमध्ये कोणासोबत पळेल. सर्जाला टॉपचे पैरे भेटणे मला नाही वाटत एवढे टॉपचे मिळतील, मिळतील पैरे. सर्जा हा टॉपचा बैल आहे, त्याला बैल भेटणार. पण विठ्ठल नानांच्या शब्दाखातीर बैल भेटत होते मोठमोठे टॉपचे पैरे, पण आता मला नाही वाटत की भेटतील पैरे. पण असो, सर्जा हा सर्जाच आहे, तो कसलाही बैल असू द्या, त्याला गुलालात नेण्याचं काम तो करतो. बकासूर नंतर तोच आहे बैल एकमेव आत्ता जो गुलालामध्ये राहतो, जो दोन नंबरच्या बैलाला घेऊन. पण बघूया सर्जा नक्की काय करेल. आता इथून पुढे मैदान चालू होताना होणार आहेत. एक तारखेला एक टॉपचं मैदान आहे सासवड येथे दत्त जयंती निमित्त, तिथे जाईल का सर्जा बघूया. उत्सुकता पणाला लागलेली आहे सगळ्यांची. पण सर्जाचा मोठे पैरे व्हावेत ही तर लय इच्छा आहे माझी, पण बघूया आपण. विठ्ठल नाना जरा सर्जाचे आपले पैरे तुम्हीच जुळवून द्या, कारण तुम्हीच सगळ्यांची जान आहात. सर्जा सर्जाचा आहे, तुम्हाला माहित आहे सर्जा तुमच्याशिवाय पळत नाही. असं तुम्ही थोडीशी पैऱ्यांना जर अडचण आली सर्जाला आपल्या, तर नक्कीच तुम्ही विठ्ठल ड्रायव्हर तुम्ही मदत करा. मला आपली ती जे काय झाले असेल मागचं ते विसरून जावा, नव्याने एक सुरुवात करूया आपण. हे बैलगाडी क्षेत्र आपल्याला टिकवायचे आणि सर्जा आपला आपल्या सर्जाचं नाव सरांसाठी सर्जा पळवायचा आहे, सरांच्या नावासाठी. सरांनी खूप केले, सगळ्यांसाठी केले, नाना तुमच्यासाठी तर केलेच आहे, तुम्ही तर तुम्हाला पण माहित आहे. पण तुम्ही जाऊ द्या, तुमच्यावर एवढं आरोप केले की असं झालं तसं झालं, पण तुम्ही दुर्लक्ष द्या, असू द्या, आपलीच माणसं आहेत, चुकली असतील.
सर्जाला एक टॉपच्या पैऱ्यात तुम्ही पळवा नाना, पैरा जोडून द्या तुम्ही सर्जाला आपल्या. आणि जर गाडी मिळाली सर्जाची तर तुम्हीच चालवा नाना. खूप इच्छा आहे तुम्ही सर्जा, तुमचं सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचं समीकरणच वेगळं आहे. पण असो, जीवातला जीव सर्जा आपला. टॉपच्या पैरे भेटतील का? भेटले तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा जर सर्जाचा पैरा कुठल्या मैदानामध्ये आता जमणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.